देशसेवा करण्याचं सौभाग्य प्रत्येकालाच प्राप्त होतं असं नाही, त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि मगच देशसेवेच्या प्रक्रियेमध्ये सहभाग मिळत असतो. स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सगळेच जगतात, त्यात वेगळं असं काही नाही. परंतु देश प्रथम तर कुटुंब आणि स्वतःनंतर हा शुद्ध विचार, देशप्रेम मनाशी बाळगणारे खरे वीर म्हणजेच वर्दी परिधान केलेला जवान. मग तो लष्करी सेवेत असो की कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारा पोलीस, तो सर्वसामान्यांच्या कक्षेतून असामान्य कक्षेत प्रवेश करतो. महाराष्ट्र राज्याच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक 68चा दीक्षांत संचालन समारंभ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 या ठिकाणच्या कॅम्प बाळेगाव मुख्य कवायत मैदान इथे संपन्न झाला. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 गोरेगाव, गट क्रमांक 6 धुळे यांचा दीक्षांत संचालन समारंभात सहभाग होता. या प्रसंगी नवप्रविष्ट पोलिसांनी शपथ ग्रहण करत देशसेवेसाठी सदैव तत्पर आणि कर्तव्याचे प्रामाणिक पालन करण्याचा संकल्प केला. या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्य राखीव बलाच्या नवप्रविष्ट पोलिसांनी केलेल्या पासिंग आउट परेड उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं, तर या पोलिसांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळून आले. यावेळी राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्याचे पोलीस उपमहानिरीक्षक मोक्षदा पाटील, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवीन मुंबईचे समादेशक प्रभाकर शिंदे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि नवप्रविष्ट पोलिसांचं कुटुंबीय उपस्थित होते. तर मला खाकी वर्दीत पाहून खूप आनंद झाला असता, असं देवेश निकम, नवप्रविष्ट पोलीस, राज्य राखीव पोलीस बल यांनी सांगितलं. आज माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण. महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालो. देशसेवा करण्याची संधी मिळाल्यानं मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज माझे आजोबा आणि वडील या जगात असते तर मला खाकी वर्दीत पाहून त्यांना खूप मोठा आनंद झाला असता. माझ्या आयुष्यातला इतका मोठा आनंदाचा क्षण साजरा करत असताना आज खऱ्या अर्थानं त्यांची उणीव भासतीये. पतीच्या निधनानंतर कमी वयात कुटुंबाची जबाबदारी स्वीकारणारा आदर्श पुत्र निशा निकम, नवप्रविष्ट महाराष्ट्र पोलीस दिवेशची आई यांनी, माझ्या पतीचे निधन झाल्यानंतर एक मुलगा आणि मुलगी यांना कसं सांभाळणार हा यक्षप्रश्न मला कायम भेडसावत होता. मी LIC प्रतिनिधी म्हणून काम सुरू केलं. यावेळी माझे आईवडील, बहीण, भाऊ, दीर, नणंद, नातेवाईक आणि हितचिंतक माझ्या पाठीशी ठाम उभे राहिले. त्यामुळे तुझ्या मुलाचं खंबीर आधार तुझे मुलंच बनतील असा दृढ विश्वास व्यक्त करत होते. वडिलांचं छत्र हरपल्यानंतर हसण्या खेळण्याच्या वयात कुटुंबाची जबाबदारी स्वीकारत कठोर मेहनत आणि परिश्रम करून माझ्या मुलानं महाराष्ट्र पोलीस दलात सामील होत इतरांसाठी एक आदर्श निर्माण केल्यानं मला अभिमान आहे, असं यावेळेस त्यांनी सांगितलं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.